नमस्कार, जय महाराष्ट्र. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. आज कत्तल की रात ज्याला म्हणतो आपण, तो दिवस आजचा आहे आणि उद्या पवित्र मतदानाचा हक्क आपल्या सगळ्या लोकांना बजवायचा आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून माझं तमाम बुलढाणा जिल्ह्यातील मतदारांना नम्रपणे निवेदन आहे की या जिल्ह्याचा विकास जसा मी बुलढाण्याचा केला असा जर आपल्याला जिल्ह्याचा करायचा असेल तर या विकासाच्या आडामध्ये कुठल्याही प्रकारचा खोडा येणार नाही अशा प्रकारचा निर्णय कृपा करून आपण घेऊ नये. शंभर टक्के आज आपला आमदार आहे, आपले खासदार आहेत, आपले मंत्री आहेत, आपला मुख्यमंत्री, आपले प्रधानमंत्री आहे, कुठेही आपल्या विकास कामाला ब्रेक नाही आहे. आणि इतकी प्रचंड प्रमाणात मोठी आपण विकास कामं करून राहिलो आणि त्या माध्यमातून आम्ही प्रतापरावांना मतदान करण्याचं आवाहन करत आहोत. आपण पाहिलं असेल की आज मोदींनी जे देशामध्ये काम केलं आहे, आज आतंकवाद आमच्या देशातला संपलेला आहे, प्रभू रामाचं मंदिर उभारलेलं आहे, छत्रपती शिवरायांचा स्मारक श्रीनगरमध्ये, एक काश्मीरमध्ये, ज्या काश्मीरमध्ये हिंदू मानव आपला भारतीय माणूस जाऊ शकत नव्हता, आज तिथं शिवरायांचं स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून देश आणि सगळ्याच गोष्टीकरता ही निवडणूक तुम्हा आम्हा सगळ्या लोकांना महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपण उद्याच्या या मतदान प्रक्रियेमध्ये धनुष्यबाणाचं बटन दाबून शिवसेनेला विजयी करावं या मतदारसंघामध्ये आणि असा एक प्रधानमंत्री पुन्हा या देशाला द्यावा की जो खरोखर असा कधी आपण पाहिलं नाही. इंदिरा गांधी आणि अटल बिहारी वाजपेयी नंतर या भारताने जर कोणी चांगला सक्षम पंतप्रधान पाहिला असेल तर तो नरेंद्र मोदींच्या रूपाने आपण पाहिलेला आहे. नरेंद्र मोदींच्या आधीचे आपण मनमोहन सिंगजी पाहिलेत, त्यांना जेवढी चिठ्ठी दिली त्याच्याशिवाय कधी भाषणात आपण त्यांना बोलताना पाहिलं नाही. विदेशांच्या बैठकामध्ये देखील स्वतःचं मत ते कधी मांडू शकले नाही, जेवढं लिहून दिलं तेवढंच, अर्थात जेवढं खेळण्याला चावी दिली तेवढंच खेळणं चालायचं आणि स्टॉप व्हायचं. पण स्वतःच्या मनातली गोष्ट सांगून मनातले विचार मांडून माझा देश हित कसा पाहिजे हा जपणारा माणूस आपल्याला मिळणार आहे. देशाच्या सगळ्या बैठकांमध्ये देखील विदेशांच्या प्रखरपणे बाजू मांडणारा हा आपला पंतप्रधान आहे. आपली आई मेल्यानंतर एक मिनिटही न थांबल्यावर, अंतिम संस्कार झाल्यावर न थांबता देशात आपल्या कामाला लागणारा हा पहिला पंतप्रधान आहे. आणि म्हणून खालच्या बाजूला आमची कितीही नाराजी असेल तर आम्ही ती दूर ठेवली पाहिजे. शेवटी जे काही प्रचारामध्ये लोक उमेदवार मतं मागून राहिलेत ते स्वतःचं कर्तृत्व नाही दाखवून राहिलेत, ते फक्त प्रतापरावांनी काय नाही केलं हेच त्या ठिकाणी सांगतात ते. पण तेराशे गावं आणि त्यातल्या त्यात मिळणारा पाच कोटीचा निधी जर एका गावाला पाच लाख जरी द्यायचे तर कमीत कमी तेराशे गावाचा नंबर यायला साठ सत्तर वर्ष लागतील, एवढा कमी निधी खासदारांना असतो. खासदारांच्या माध्यमातून विकासाचा विषय हा फार म्हणजे गावागावातल्या ज्या लोकांच्या गरजा असतात त्या फार पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्याकरता केंद्र सरकार आपल्याला वित्त आयोगाचा निधी पाठवतं, दलित वस्तीचा पाठवतं. सत्तावीस अशा योजना आहेत की ज्या माध्यमातून ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत लोकांना त्या ठिकाणी पैसा पाठवतं, पण त्याचं क्रेडिट फक्त खासदारांना मिळत नाही. वित्त आयोगाचा पैसा सरपंच खर्च करतो, उद्घाटन करतो, पण तो कधी सांगत नाही की हे केंद्र सरकारने पाठवले. दलित वस्ती निधी तो खर्च करतो, तो कधी सांगत नाही. घराघरातला धूर बंद झाला, लोकांना गॅस त्या ठिकाणी गॅस आला, छात्या काळजाचे आजार बंद झाले हे कोणी सांगत नाही. उघड्यावर बसणाऱ्या महिलांना शहरामध्ये पंधरा हजार, ग्रामीण भागात बारा बारा हजार टॉयलेट बांधून दिले हे कोणी बोलत नाही. सगळ्या ज्या जेवढ्या सुविधा या संदर्भात कोणी बोलत नाही, केवळ चुकीचा प्रचार करून हे सगळे या ठिकाणी चाललंय. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण उद्या छत्र धनुष्यबाणाचं बटन दाबून पुन्हा एकदा मतदानाच्या रूपाने देशाच्या प्रधानमंत्र्यांना आशीर्वाद द्यावा हे आवाहन करताना काल परवाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता, हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीकर तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं. अरे मी चौबेबाई चौबेबाईंनी कोर्टात अपुरी दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या दीड एकर जिरायती जमिनीची गरज नाही. या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, संभाजी महाराजांचं स्मारक, जिजाऊंचं, बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं, रमाईचं, माता सावित्री, तर नरवीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी चार प्लॉट विकून सव्वा करोड माझ्या घरातून दिले. मला कोण्या फुटक्या तुकड्याची काही गरज नाही आहे. मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे तीनशे प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे. रा वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्यावर जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, चार खोलीत पाय पकडले की जाऊ दे मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे, आता शेट्टी यो किंवा कोणी यो, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणे, मग आणतो कशाला मायबापाला मधात? अरे आमच्या आम्ही पण हजार दाणे एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत, पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं. आम्ही लढो, छातीवर वाव झेले, डोक्यावर वाव झेले, महिलांचं मुलींचं रक्षण केलं, अशा तोड्यांनी केल्या, शेतकऱ्यांना वाऱ्यावर नाही सोडलं. अरे मंगळसूत्र याच्या गोष्टी करतो बाया बायाकडनं. आज तीनशे व्यापारी, तीनशे शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबवले, तुझी बायको त्याची जमानत घेते, मग बोलू नको का? कोर्टाचं वकीलपत्र आहे, तुमचं जाहीरनामा आहे, हे सगळं तू करतो. अरे तीनशे बायकांचं मंगळ मंगळसूत्र हिसकणार आहे तू. तीनशे बायकांचं, त्यातल्या सहा शेतकरी आत्महत्या केल्या, त्यांचं कायमचं मंगळसूत्र तो हिसकलं. आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. अरे तू चि त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुला पंधरा कोटीच्या बंगल्यात तू राहिला, तू शेतकरी आहे? पंधरा कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये फाईव्ह स्टारमध्ये तीन चार वर्ष वास्तव्य केलं, तू शेतकरी आहे? अरे शेतकरी आम्ही हाडाचं काडं करून रात्रंदिवस शेतात मेहनत, दिवसा लो आपल्या शेतात, रात्रीला लोकांच्या शेतात कामं केली आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता, तू त्या मायाच्या सोबत गोधडीत मुतत होता, अवकात नव्हती तुझी. आणि याच्यानंतर नीट टीका कर. राहिला फडणवीसच्या तोंडात काय घालायचं काय नाही. अरे भाजप आणि शिवसेना आमचा परिवार आहे, आम्ही भांडू बोलू, तुझ्या काय बापात चाललं? आम्ही आज भांडू, उद्या एकत्र होऊ.
आणि सांगतो की माझ्या विरोधात मुख्यमंत्री आला, तू अवकाश आहे का मुख्यमंत्र्याच्या बद्दल बोलायची? आमचा प्रचार महाविकास आघाडीच्या विरोधात चालू आहे. जेवढे लोक आले हे महाविकास आघाडी करता आले. आणि तुला हे पण सांगतो, तू आमच्या गिनतीत पण नाहीये. आमची लढत महाविकास आघाडीशी आहे. मी चार नगरपालिकेच्या सहा निवडणुका लढलो, नगरसेवकाच्या बायको चार नगरसेवक निवडणुका लढली, दोन वेळेस आम्ही नगराध्यक्ष लढलो, एकदा अपक्ष लढलो, एकदा पक्षाला लढलो आणि चार विधानसभा लढलो रे मी. तू ते एक बी लढेल नाहीये. मला माहिती आहे निवडून याकरता काय कष्ट करावं लागतं, काय हवं कसं काय लागतं. स्वतःच्याच तोंडाने सांगतो मी हवा आहे. तू हवा चार जूनले समजल किती येतं, ती हवा त्या दिवशी निघून जाईल. आणि बुलढाणेकरांना माझं आव्हान आहे की तुम्ही माझा संघर्ष पाहिला, अपक्ष जिंकणं एवढं सोपं नाहीये. सहा विधानसभा आता आहे आणि म्हणून कोणाच्या भपकेबाजीला, कोणाच्या आरोपाला आपण लोकांनी बळी पडायचं नाही. हा पक्षावर टीका करतो ना, मग उद्धव साहेबांच्या घरासमोर मातोश्रीमोर भिकेचा कटोरा घेऊन उभा होता ना, तिकीट द्या तिकीट द्या करत, त्यांनी गांडीवर लात मारली, पार्श्वभागावर लात मारली, आला इकडे अपक्ष लढायला. मग पक्ष चालत नाही का तिथे गेला रे तू? आणि म्हणून बुलढाण्यातल्या सगळ्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना माझं सांगणं आहे, प्रतापराव जाधव हे देश घडवण्याकरता दिल्लीमध्ये जाणार आहे. आतापर्यंत देशाला प्रधानमंत्र्यांनी जे काही सांभाळलं तो पुन्हा सांभाळण्याचं काम आपल्याला या देशामध्ये करायचं आहे. आणि म्हणून देशाच्या हिताकरता ही निवडणूक गल्लीबोळातली नाही आहे, ही निवडणूक काय जिल्हा परिषदची नाही आहे, ही काय पंचायत समिती निवडणूक नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. मान्य आहे की खासदारांचा संपर्क कमी झाला असेल आणि संपर्क कोणीच करू शकत नाही. वर्षातले सहा महिने अधिवेशनं, दर मंगळवारी मिटिंग्स, डीपीडीसीच्या मिटिंग, लग्न कार्य अमुक ढमुक सगळं कधी केलं तर काय तीनशे पासष्ट दिवस कोणाला पुरतात? आणि म्हणून माझी विनम्रपणे आपल्या सगळ्या मतदारांना आव्हान आहे की आपण कोणाच्याही अपप्रचाराला बळी न पडता खासदार प्रतापराव जाधव यांचं उद्या बटन दाबून त्यांना विजयी करा, एवढं विनम्र आव्हान या ठिकाणी करतो. बुलढाण्याच्या मतदारसंघातल्या लोकांना माझं आव्हान आहे, देशाची गॅरंटी प्रधानमंत्री साहेब मोदी साहेबांची आहे, राज्याची गॅरंटी एकनाथ शिंदे आणि दोन उपमुख्यमंत्री मोदींची आहे, बुलढाण्याच्या विकासाची गॅरंटी तुमचा आमदार या ठिकाणी घेतोय. आणि आपण पाहून राहिले की तुम्ही करून दाखवून राहिलो. माझ्यासाठी आपण कामाची जबाबदारी माझी, आपण सगळे मतदान करा एवढं आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.